खबरदार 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 खबरदार. अरे मित्रांनो, खबरदार आणि खबरदार. श्रीमंतच हे सगळं चालतं रे. खबरदार आणि खबरदार. आपल्या गरिबांना खबरदार करतील आणि त्यांची घरं आहे ना, त्यांच्या पोळ्या भाजून घेतील. करोडपती म्हणतील आणि आपल्याला भिकारी बनवतील. खबरदार खबरदार खबरदार. अरे काय कसलं तुझं खबरदार? तुझ्या धमक्यांना आम्ही घाबरतो का? खबरदार आणि खबरदार. तुम्ही पण आमचेच आहात, आम्ही बी तुमचेच आहोत. कशाला आम्हाला धमक्या देता? खबरदार खबरदार. आम्ही आहोत ना जबाबदार. तुझं खबरदार असेल तर आम्ही जबाबदार आहोत ना त्यावेळेला. आम्हाला त्यावेळेला काही नाही बाबा शक्य झाले सगळ्या गोष्टी. आम्हाला असं वाटलं की आम्हाला मराठा आरक्षण भेटेल, पण ते भेटलं नाही. मग आम्ही आहोत ना जबाबदार. आणि आता आम्हाला हवं मराठा आरक्षण. आम्हाला त्याची काळाची गरज आहे ना, आम्ही ते मिळवणारच. मित्रांनो, हेळवी समाज आहे ना, त्याच्याकडे तुम्ही अवश्य जा, त्याच्याकडून रेकॉर्ड तुमचं जुनं काढा. तुम्हाला मराठा आरक्षण 100% तुमचं मिळेल. तुमची जी काही जुनी कोळी पूर्वज कोणी असतील ना, त्याचं रेकॉर्ड संपूर्ण तुम्हाला मिळेल आणि त्याच्यातून तुम्हाला मराठा समाजाचं आरक्षण मिळून जाईल. कोणाच्या धमक्यांना घाबरू नका. घाबरलात तर तुमच्या पोरांचं लाईफ तुम्ही खराब करू शकता, तुमच्या कुटुंबाचं तुमची लाईफ खराब करू शकता. आत्ता घाबरण्याची वेळ नाही आहे, मिळवण्याची गरज आहे मराठा आरक्षण. बाकी काही मिळवू नका, फक्त मिळवा मराठा आरक्षण. हे मी रुमाल का लावला माहिती आहे का? माझा चेहरा पण तुम्हाला दाखवू शकतो. हे पहा पूर्ण चेहरा माझा. मी घाबरत नाही कोणाला. त्या धुळीचा मला त्रास होतो म्हणून मी हे रुमाल लावला होता, कारण तिथं फार रोड खराब असल्यामुळे सगळी धूळ उडत होती. आणि आम्ही ह्या खबरदार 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 ह्या गोष्टींना आम्ही घाबरत नाही. आम्हाला एकच कळतं की आम्ही आहोत जबाबदार. त्यावेळेला आम्ही जबाबदार नव्हती घेतली, पण आता घेतो. पण आता आम्हाला काळाची गरज आहे मराठा आरक्षणची. आमच्याकडून पण काही चुका झाल्या असतील, आम्ही माफी मागतो, क्षमा मागतो. पण आता आम्हाला काळाची गरज आहे मित्रांनो, आरक्षणाची गरज आहे, म्हणून आम्ही ह्या सगळ्या धडपड करतोय. म्हणून तुम्हाला सांगतो, हेळवी समाज आहे त्याच्याकडे जा, अवश्य तुमचा रेकॉर्ड काढा. दुसरी गोष्ट महत्त्वाची की तुमचे जे कोणी तुमच्या कुटुंबामध्ये जे कोणी थोरले असतील ना आणि कोणी गव्हर्मेंट क्षेत्रामध्ये काम करत असतील, कोणी सैनिक असतील, त्यांचं रेकॉर्ड शोधून बघा, तुम्हाला मिळेल ते.
अवश्य तुमच्या त्या रेकॉर्डला आहे ना सापडेल, तुमची कूळ वगैरे ती सगळ्या गोष्टी समजतील की तुमचे पूर्वीच कोण कोणी बी असतील ना, तर त्याचा रेकॉर्ड तुम्हाला त्या माणसांकडून मिळेल, रेकॉर्ड असेल ते. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे जे का आपलं तीर्थक्षेत्र असतात, जसं त्र्यंबकेश्वर असेल, त्र्यंबकेश्वर, काशी असेल आणि आपले इतर जे काही क्षेत्र असतील ना, म्हणजे आपले जुनी लोकं देवाचं दर्शन घेण्यासाठी जात असतील एवढ्या लांब लांब, तर तिथं तुमचं रेकॉर्ड जरूर सापडणार आहे, अवश्य सापडेल. आता आम्ही पण निकम आहोत. निकममध्ये कोणी बौद्ध पण येतात, क्षत्रिय पण येतात, पण आम्ही निकम आहोत, क्षत्रिय आहोत. मग आम्हालासुद्धा आहे ना आमचं रेकॉर्ड आम्हाला मिळणार आहे. ते ना आमच्या पण आमची आहे ना आमची कंप्लेंट जात निकम आहे, पण त्याची पोट जात आहे ना वेगवेगळे आहेत, त्याच्यात आडनावाची नावं आमच्या निकम पण फॅमिलीमध्ये किंवा निकम ह्या मेन आहे ना निकम, त्याच्यात पण मी बघितलं रेकॉर्डली की त्याच्यात पण हे ना पोटजाती खूप आहेत निकमांमध्ये सुद्धा अनेक आहेत. मी काय एक दोन नावं घेईन, सावळे, साबळे, आणखीन कोणी असतील ते बाबा, किंवा आणखीन कोणी खेरी, आणखीन कोणतरी आहे पण मला एवढं नाही आठवण. पण मित्रांनो आहेत निकम आहे ना, आमचं निकुंभ म्हणून कोणतरी एक राजा होता, त्याचे आम्ही असं मी ऐकलं म्हणजे बघितलं व्हिडिओ, तो निकम म्हणून कोणी राजा होता आणि त्याची काय आमची पिढी असेल निकुंभ राजाची, हे सगळं मी बघितलं. ती निकुंभ म्हणून कोणी आहे ते, आणि आमचं त्याच्यावरनं निकम, आम्ही पण शूरवीर होतो पहिले, आमचे पूर्वज पण शूरवीर होते मित्रांनो. पण ते आता आम्हाला सगळ्यांना आपल्याला असा विचार नाही करायचा, आपलं आहे ना आपण सर्वजण मराठा 96 कुळी मराठा सर्वजण एक आहोत आणि एकीनं आपल्याला मराठा समाजाचं आरक्षण मिळवायचं आहे. आपण सर्वजण क्षत्रिय आहोत. आपल्याला असा विचार नाही करायचा की आपल्याला कुणबी प्रमाणपत्र हवं. अरे आपल्याला 96 कुळीचा आपल्याला पहिल्यांदा विचार करायचा आहे. न्याय मिळावा आपल्या 96 कुळीला आणि भक्कम मजबूत न्याय मिळावा 96 कुळीला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद. 96 कुळीला न्याय मिळावा. संपूर्ण 96 कुळी एकजूट व्हा आणि आपल्या समाजाला न्याय मिळवून द्या सर्वांनी मिळून. 96 कुळीचा मी विचार करतोय अशातला भाग नाही मित्रांनो. आपलं मी आता एक काळी केस केलेत, पांढरी होतीच पहिली, मी काळी केली, पण तसं आपल्याला नाही करायचं. आता आपल्या नव्या पिढीला आपल्याला न्याय सर्वांना मिळवून द्यायचा आहे. आणि आरक्षणचा तुम्हाला मी मतलब पण सांगतो, आरक्षणचा काय महत्त्वाचा विषय कोणता आहे तो पण तुम्हाला मी सांगतो. आरक्षण म्हणजे काय?
आरक्षण असेल, शिक्षणात सवलत मिळते. दुसरी गोष्ट, जिथं आपल्याला नोकरी हवी, सरकारी नोकरी, तिथं पण आपल्याला जर आपली समजा टक्केवारी कमी असेल किंवा जास्त सुद्धा असली तर काय कुठल्या तरी 1-2 मार्कासाठी आपलं जर आपण जर फेल होत असेल तर तिथंसुद्धा आपल्याला न्याय मिळणार. तीही आपल्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आणखीन एक तुम्हाला सांगतो, आरक्षण म्हणजे काय? आरक्षण म्हणजे आपला जो मागास समाज राहिला, मराठा समाज, तो कुठल्या गोष्टींमुळे मागास राहिला तुम्हाला माहिती आहे? आरक्षण न मिळाल्या कारणामुळं मागास राहिला. आणि आज आपल्या मराठी समाजाला, 96 कुळीला, इतर ज्यांच्यावरती आजकाल अन्याय झाला आहे, ज्यांना मराठा आरक्षण मिळालं नाही आपल्या मराठा समाजाला, तर तुम्ही सर्वांनी एकजूट व्हा आणि 96 कुळीचा विचार करा. आपल्या मराठा समाजाला आरक्षण संपूर्ण मिळावं. त्याच्यात कुणबींना मिळालं, अरे 100% त्यांना मिळणारच. ज्यांचं यांचं रेकॉर्ड सापडलं आहे ना त्यांना आरक्षण हे 100% मिळणार. आणि ज्यांचं रेकॉर्ड सापडलं नाही त्यांनी काय करायचं? दाढ्या करायच्या. मी सकाळीच दाढी करून आली. हे बघा, माझी दाढी चकाचक आहे, पण मला आरक्षण नाही. <laughs> मला आरक्षण हवं, माझ्यासाठी नको. माझी झाली गेली, माझे आयुष्य संपत आले. आता जवळजवळ मी 47-48 वर्षाचा झालो, पण माझ्या नव्या पिढीला, अरे माझ्या पोरांना, त्यांना तरी आरक्षण मिळावं, त्याच्या येणाऱ्या भावी पिढीला न्याय मिळावा म्हणून मला मराठा आरक्षण हवं, बाकी काही नको. खबरदार, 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 फक्त आम्हाला हवं मराठा आरक्षण. आम्ही आज गप नाही बसणार. आम्ही सर्वजण एक येऊ आणि तुम्हाला खबरदार करू. आम्हाला धमक्या देऊ नका. आम्ही आता आमचे डोळे उघडले आहेत आणि तुमच्या हक्काचं मागत नाही, आमच्या हक्काचं आम्ही मागतोय. आम्हाला हवं मराठा आरक्षण. आम्ही आतापर्यंत डोळे झाकले होते, जाऊ दे, चला, असू दे, एखादा खातोय खाऊ द्या, एखादा होतोय मोठा होऊ द्या, त्याला सहकार्य करत करत आजपर्यंत आम्ही सहकार्य करतच राहिलो. की असू दे बाबा, एखादा गरीब आहे, होऊ दे त्याचं कुठेतरी चांगलं, असू दे, होऊ दे कुठेतरी चांगलं. आणि ही काय इतर लोक म्हणतात ना, मराठा समाजानं आम्हाला त्रास दिला. अरे काय आहे, तो जुना काळ होता, त्यावेळेला दिला असेल त्रास. आता आम्ही तुम्हाला त्रास देतोय? अरे तुमच्या घरी जाऊन आम्ही पाणी पितोय, जेवतोय, तुमच्यात मिसळून राहतोय. हां, तुम्हाला कुठं काम नसेल त्यांना आम्ही कामं मिळवून देतोय. अरे तुमच्याशी कुठं आम्ही तिरस्कार करतो? मग तुम्ही आम्हाला विरोध का करता? आम्ही तुम्हाला विरोध नाही केला, तुम्ही आम्हाला कशाला करता? कशाला करता?
आम्ही तुमचेच आहोत आणि तुमचेच बांधव आहोत. तुम्ही आमचे बांधव आहात, आम्ही तुमचे बांधव आहोत. आम्ही थोरला भाऊ तर तुम्ही लहान भाऊ. कशासाठी ह्या दुनियादाऱ्या पाहिजेत? म्हणून सांगतो, खबरदार खबरदार खबरदार, मराठ्यांच्या नादाला लागू नका. मराठा ज्या वेळेला उठेल ना, ते त्यांचं तुमचं नामोनिशानच नसेल. मी धमकी देतो असेल बघा, नाही हात जोडून सांगतो, नाही. मराठा समाज जर आता गप आहे, उद्या जर संपूर्ण उठला ना, तर तुम्ही कुठे आहात याचं भान पण तुम्हाला राहणार नाही. लय अवघड होईल. मराठा समाज अजून गप आहे. एकदा जर उठला आणि पेटला ना, शिवरायांचे वंशज आहेत ते संपूर्ण. आम्ही सुद्धा मराठा समाज शिवरायांचे वंशज आहे. आईला एकदा जर खवळला ना मराठा समाज, जगणं मुश्किल होईल. त्या राजकारण्यांचं होईल आणि ज्यांना राजकारण्यांना त्यांची साथ देतात त्यांचं पण होईल. <laughs> मराठा समाजाच्या नादाला नाही कोणी लागायचं. एक मराठा करोडो मराठी. ते लहान पोरगंसुद्धा उठल, ते पण लढण्याची ताकद आहे त्याच्यात पण. बायका उठतील, म्हातारेसुद्धा उठतील, सैनिक उठतील. मराठा समाज कमी समजू नका. प्रचंड महाभयंकर मराठा समाज आहे. त्यांचा नाद नाही करायचा मराठ्यांचा. मग ते भले ना तुम्ही कोणाला पण साथ देत असाल, <laughs> त्यांची पण धुवून काढतील. त्यांना पण आहे ना सळो की पळो करून सोडतील. तुम्ही त्यांची बाजू घेऊ नका, ज्यांची घेत असाल त्यांची घेऊ नका. अरे मराठा हा मराठा आहे. तो काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे. अरे शेतकरीसुद्धा आहेत ना, ते आमचे सगळे मराठी आहेत. जे शेती करतात ना, कष्ट करतायत, राबतायत गुरासारखे वावरांमध्ये आणि घाम गाळतायत, रक्ताचं पाणी आमच्या आमच्या आया बहिणी करतात ना कष्ट शेतांमध्ये, ती सुद्धा रक्ताचं पाणी हाडाची काढं करतात. आणि काही लोक गिधाडं बोलतात ना की शेतकरी काय करतात, ते मराठी समाजातले काय करतात. अरे बाबा, आम्ही त्यावेळेला होतो, आता आमच्या परिस्थिती त्या नाही राहिल्या. आणि काही लोक पण बोलतात ना, शेतीची वाटप केली, एक भाव आता दोन, दुसरा भाव, तिसरा भाव. अरे तुम्ही असल्या गोष्टी नका रे करू. एक नैसर्गिक आहे सगळ्या गोष्टी, निसर्गाने दिलेली देणगी आहे ते. आपल्याला कुटुंबात आम्ही काही एवढं पण आमचं कुटुंब नाही वाढवलेलं. 2 मुलं 3 मुलं ह्याच्यावरती आमचं कुटुंब आम्ही वाढवलेलं नाही आहे. आम्हाला बी कळतं ना, मी आता हे भावी पिढीतलं आहे, आम्हाला बी कळतं की सरकारचे नियम आम्ही पण पाळलेले आहेत. आम्हाला बी समजतं आपली अपत्य किती असायला हवी, आपला इन्कम किती आहे, आपला अपत्य किती असायला हवं, ह्याचा आम्ही विचार केलेला आहे मित्रांनो. असं काही नाही. सरकारने सांगितले 2 अपत्य हवेत, ठीक आहे, 2 तिथं 3 झाले असतील लोकांना, आपल्या मराठी समाजातल्यांना. आम्ही अपत्य वाढवायच्या नादाला लागलो नाही. आम्हाला कळतं की आपलं उत्पन्न किती आहे, हातपाय सांभाळून काम करतो आणि आपलं आहे ना आपण जे पाऊल टाकतो ना ते पुढचं विचार करूनच पाऊल टाकत असतो.
जे एखादा काय ते म्हणे एक बघा, कुठली म्हणे, काहीतरी एक म्हणे रे, कुठली रे म्हणे ती, जाऊ दे मला ती आठवत नाही मित्रांनो, जाऊ दे आता माझ्या बी डोक्यात ती म्हण नाही आहे. अंथरूण पाहून पाय पसरावे, हा आलं ध्यानात माझ्या, अंथरूण पाहून पाय पसरावे. मग मित्रांनो मी तुम्हाला एकच सांगतो की आम्ही ह्या सगळ्या गोष्टीची कल्पना करतो, म्हणूनच तुम्हाला सांगतो जी काही जी हे बघा सगळीच त्या माणसातनं पण चांगली माणसं आहेत ना. खबरदार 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 करणाऱ्यांमध्ये पण चांगली माणसं आहेत, ती पण आपली बाजू घेतात मराठ्यांची, त्यांना बी माहिती आहे मराठ्यांमध्ये पण सगळीच काही तसली नाही आहेत. हातावरती 5 बोटं असतील सारखी नाही आहेत, ही 5 बोटं दाखवते ना ही सारखी नाही आहेत, त्याच्यात पण काहीतरी सर्वसामान्य माणसं आहेत ना. का सगळीच तुम्ही 5 बोटांसारखी जी काही धंदांडगे आहेत ना यांना पाच सारखी मानू नका, ते पण गरीब होरपळलेली माणसं आहेत ना मराठी समाजामध्ये, आणि ते मराठी समाजामध्ये जी होरपळल्यात आत्महत्या करतात तीही लढतायत, त्यांचा विचार तुम्ही पण लोकांनी विचार करा ना, खबरदार करणाऱ्यांनी. आज तुम्हाला आम्हाला खबरदार करायची गरज नाही. तुम्ही आज खबरदार करताय ना, नंतर म्हणाल हात जोडाल, माफ करा मी खबरदार बोलायला नको होतं, मग ती वेळ येऊन देऊ नका. मराठा समाज अजून गप आहे, त्यांच्याकडे बी काही कमी नाही ताकद, प्रचंड ताकद आहे. हे आपला महाराष्ट्र मराठ्यांचा महाराष्ट्र आहे, खेडोपाड्यातनं सुद्धा प्रचंड मराठा आहे. आणि सकाळ जर मराठा पेटून उठला ना हायला तुमचं सर्वांचंच जगणं मुश्किल होईल, राजकारण्यांचं होईल, सगळ्यांचंच होईल. मला माफ करा, मी काही माझ्यातून काय वाईट शब्द गेले असतील मित्रांनो, आणि ह्याचा विपर्यास करू नका कोणीही माझ्या व्हिडिओचा. काय असतं माहिती का, ॲक्च्युली आपण ह्या सगळ्या मराठी समाजासाठी सगळ्या आपल्या संपूर्ण मराठी समाजाला न्याय मिळावा आणि इतर समाजावरती सुद्धा अन्याय होऊ नये, ही एक माझी प्रामाणिक इच्छा आहे की त्यांचं आपल्याला वरबाडून घ्यायचं नाही, आपल्याला फक्त आपल्या हक्काचं मिळवायचं आहे. मित्रांनो मी जर काय वाईट बोललो असेल ना तर क्षमा असावी आणि माझ्या व्हिडिओचा विपर्यास करू नये कोणी. मला पण माझी फॅमिली आहे, कुटुंब आहे, मलाही माझ्या फॅमिलीची जबाबदारी असतात अंगावरती. मी एक गरीब रिक्षा ड्रायव्हर आहे, रिक्षा चालवून ही सगळी कामं करतो. मला कोणाला धमक्या वगैरे काय करायचे नाही, कारण मी मोठ्या गव्हर्मेंट जॉबला कुठं नाही आहे. मला एक माझं कुटुंब आहे, माझी मुलांना आता कुठेतरी चांगल्या पद्धतीने शाळा शिकवायची, त्यांना कुठेतरी लहानाचं मोठं करायचं आहे. आज माझी मुलंसुद्धा मोठी झालेली आहेत, पण आज त्यांना काळाची गरज आहे आरक्षणाची, म्हणून मी तुमच्या सर्वांपर्यंत हे व्हिडिओ पोचवतो आहे. कारण मला माझी गरिबीत मी दिवस काढले, उपाशीपोटी राहून दिवस काढलेत, पण माझ्या मुलांवरती ती वेळ नको ना आत्ता. माझ्या पूर्वजांनी काय चुका केल्या ती माझ्यावरती भले ठीक आहे, मी माझ्या पूर्वजांनी चुका केल्या, मी त्या चुकांची जळ सोसली, पण माझ्या येणाऱ्या पिढीनं का सोसावी, कशासाठी सोसावी? त्यांनी काय चुका केल्यात, काय चुका केल्या त्यांनी, त्यांचं तरी कुठेतरी चांगलं व्हावं, हीच माझी नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो सर्वांनी मिळून एकजुटानं आपली सगळी संपूर्ण क्षत्रिय जे असतील आपल्या सर्व कुळातील एकत्र माणसांनी यावं आणि आपल्या मराठी समाजाला झटून आरक्षण मिळवून द्यावं आणि ते बी 100% टिकणारं आरक्षण मिळवून द्यावं. नाही मिळालं तर मित्रांनो खरोखर चांगल्या पद्धतीने निर्णय घ्यावा. कोणाचं काही चालून देऊ नका, चालून द्या फक्त लोकांचं आणि न्याय मिळवून द्यावा लोकांना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.